नसतील किंवा भौतिक सुविधा नसतील त्या भागात लक्ष घालून आपल्याला त्या भौतिक सुविधा निर्माण करून त्याचा वापर जास्तीत जास्त या इतर कामासाठी, कारण अनेकांच्या बोलण्यात आलं की इतर कामामध्ये शिक्षकांचा प्रचंड वेळ जातोय, तर त्यासाठी तो वेळ वाचवण्यासाठी एक प्रमुख साधन म्हणून आपण संगणक प्रणालीकडे बघितलं पाहिजे आणि विशेष करून त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजे. मला दुसरे एक अभिनंदन करायचं आहे की 2005 सालापासून या राज्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नव्हती, त्या भरतीवर बंदी होती. नुकतीच मागच्या सरकारच्या काळात किंवा निवडणुकीच्या अगोदरच त्या भरतीवरील बंदी उठली आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. फक्त ती भरती प्रक्रियेला थोडी गती मिळावी एवढी विनंती देखील या निमित्ताने मला या ठिकाणी करायची. यानंतर बोलत असताना संगणक प्रणालीच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय काम, मी थोडंसं वेगळं बोलणार आहे, प्रशासकीय कामाच्या माध्यमातून बोलत असताना आज देखील आपण ऑनलाईन पद्धतीच्या कामावर पूर्णपणे शिफ्ट झालो नाही. एक उदाहरणच सांगायचं झालं तर माध्यमिकची संच निश्चिती ऑनलाईन होते, परंतु उच्च माध्यमिकची संच निश्चितीसाठी आज देखील सर्व साहित्य घेऊन त्या शिपायासह सगळ्यांसह रेकॉर्ड घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं, विनाकारण त्याच्यामध्ये वेळ वाया जातो. तर जर आपण सिस्टीम राबवतोय तर माध्यमिकची जशी होते किंवा प्राथमिकची जशी होते तशी उच्च माध्यमिकची देखील ऑनलाईन संच मान्यता व्हायला काहीच अडचण नसावी, त्या दृष्टीने देखील आपण विचार करण्याची गरज आहे. शालार्थच्या माध्यमातून असेल, कुबेरच्या माध्यमातून असेल, शालार्थ प्रणाली आपण विकसित केली, परंतु मंत्री महोदय साहेब, शालार्थ प्रणालीमध्ये पूर्वी जेवढे कागद लागत होते त्याच्यापेक्षा दुप्पट कागद आता लागतात आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा व्हावी. जर ऑनलाईन पद्धती आपण विकसित केली असेल तर पुन्हा वेतन पथक कार्यालयात माझ्या शाळेतल्या माणसाला, व्यक्तीला, कर्मचाऱ्याला कोणत्याही त्या ठिकाणी पुन्हा वेतन देयक घेऊन जाण्याची वेळ येऊ नये. जर आपण ती ऑनलाईन सिस्टीम डेव्हलप केली तर ती परिपूर्ण व्हावी, त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे, हे देखील मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. आणखीन एक दुसरं छोटंसं उदाहरण देतो. एकीकडे आपण प्रॉव्हिडंट फंड आता ATMच्या स्वरूपात देणार आहोत असं केंद्र सरकार सांगतंय आणि दुसरीकडे मात्र आज देखील आपल्या राज्यामध्ये अशा प्रकारचे प्रॉव्हिडंट फंडाचे ना परतावाचे प्रस्ताव असतील, परतावाचे असतील, ते त्याच्या प्रस्ताव द्यावे लागतात आणि मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी मागायची वेळ आली तर ते लग्नानंतर 6 महिन्यांनी मिळतात. म्हणजे हे सगळं वाचेल या संगणक प्रणालीचा वापर जास्तीत जास्त पद्धतीने केला तर. याच्यासाठी स्वतःचा सर्व्हर असावा, स्वतःची यंत्रणा आपल्या शालेय शिक्षण विभागाची असावी. दुसऱ्यावर अवलंबून राहिल्याने आज संच मान्यता दुरुस्तीमध्ये आपल्याला किती अडचणी येतात, गावागावातून किती हेलपाटे घालावे लागतात हे देखील आपण सगळेजण पाहतो. आणखीन एक मुद्दा या ठिकाणी मला वेगळा मांडायचा आहे की लहान मुलांपासूनच थोडासा भेदभाव होतोय असं मला वाटतंय. उदाहरणार्थ शालेय पोषण आहारचं जर उदाहरण घेतलं, अनुदानित शाळेमधल्या अनुदानित तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आहार मिळतो, पुस्तकं मिळतात, पण त्याच शाळेतल्या विनाअनुदानित तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आहार मिळत नाही किंवा त्याला ती पुस्तकं देखील मिळत नाहीत. याच्यामध्ये कुठेतरी त्या लहान मुलाच्या मनामध्ये भेदभाव होतो असंही या निमित्ताने मला जाणवतं. दुसरीकडं एकीकडं मंत्री महोदय आपण म्हणतोय वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांच्या मध्ये वाढला पाहिजे आणि दुसरीकडं मात्र प्रयोगशाळा सहाय्यकाचं जे पद आहे ते आपण फक्त 9वी 10वीच्या विद्यार्थी संख्येच्या अटीवर देतोय. म्हणजे मग 5वीपासूनच्या विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेची गरज नाही का, किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी त्याचा उपयोग आपल्याला केला पाहिजे, हे देखील मला या माध्यमातून आपलं लक्ष वेधून घ्यायचं. त्याच पद्धतीने ग्रंथालयाच्या बाबत देखील तेच होतं. मोबाईलच्या जमान्यामध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे, त्या मुलांना अवांतर वाचनाची ओढ निर्माण केली पाहिजे. असं असताना आमचा ग्रंथपाल मात्र देताना 5वीचा वर्ग वगळला जातो, ती विद्यार्थी संख्या आपण त्यात धरत नाही. तर तिथून ती सुरुवात झाली पाहिजे. जर स्ट्रक्चर आहे 5वी ते 10वी असेल, 5वी ते 12वी असेल, तर त्या स्ट्रक्चरच्या शाळेमध्ये तरी किमान ते धरलं पाहिजे. याच्याकडे देखील आपलं लक्ष मला या निमित्ताने वेधून घ्यायचं. आणि एक विशेष बाब म्हणजे आता सगळ्यांच्याच बोलण्यात आलं, स्वच्छतेच्या बाबत मुलांकडून काम करून घेताना आम्हाला ज्या अडचणी येतात त्या अडचणी जर आपल्याला येऊ द्यायच्या नसतील तर विशेष करून जो चतुर्थ श्रेणी कर्मचारी तो हद्दपार झालेला आहे या शालेय शिक्षण विभागातून. तो कंत्राटी पद्धतीने नेमणूक करायची असल्यामुळं तो मिळत नाही, तो येत नाही. नोकरी आज स्वीकारतो, उद्या दुसरीकडे मिळाली 10-15 हजाराची तर तो निघून जातो आणि आपल्याकडे 7 हजारात तो कशाला काम करेल. अशा पद्धतीमुळं प्राथमिक विभागाला देखील एक लिपिक आणि एक शिपाई पूर्वीचा मंजूर होता, तो देखील हद्दपार झालेला आहे. आणि माध्यमिक विभागातले शिपाई जे आई वडिलांनंतर विश्वास ठेवून मुलं ज्यांना काका मामा मावशी म्हणतात ते शिपाई सुद्धा एक महिला आणि एक पुरुष शिपाई किमान, मला समजतंय की आर्थिक गणित साधताना ही सगळी कसरत होणार, परंतु किमान शासन पातळीवरची एक महिला शिपाई आणि एक महिला शिपाई काका त्या ठिकाणी असले पाहिजे, जेणेकरून स्वच्छतेच्या अनुषंगाने या सर्व शिक्षकांना त्याच्याकडे फार वेळ द्यावा लागणार नाही आणि त्या माध्यमातून या शाळांच्या स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने राहतील. आणि शेवटचा मुद्दा जो मला सांगायचा आहे तो सगळ्यांनीच या ठिकाणी मांडलेला आहे, परंतु तो महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे थोडा पुनरुच्चार होतोय की आम्ही 30-35 वर्ष इमाने इतबारे सेवा केल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हाला वार्धक्यामध्ये ज्याची गरज आहे ती म्हणून आपण पेन्शन बघतो आणि ती पेन्शन जर जुन्या पेन्शनप्रमाणे जशीच्या तशी आम्हाला दिली तर खऱ्या अर्थाने हा शिक्षण क्षेत्रात काम करणारा घटक खूप सुखी राहील, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि या सगळ्याचं मूळ ज्या शिक्षण क्षेत्रावरील खर्चावर आहे आणि म्हणून हा खर्च जो आहे तो खर्च न मानता आपण गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं आणि थोडासा या खर्चामध्ये आपण GDPच्या थोडीशी वाढ करू शकलो तर नक्कीच या सगळ्या समस्या दूर होतील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आपण संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.